हे बघा आता मस्त असा तडका बसलाय भाजीला, छान अशी मिक्स करून घ्यायची एकदम भारी. तर बघा आपल्याला आज मेथीची भाजी करायची आहे. बघा अशी निसून घेते मी, अशी निसायची आणि एकदम कवळी भाजी आहे बघा, एकदम मस्त असं पाला घ्यायचा निसून. बघा तुम्हाला सांगते मी कशी निसायची. ही बघा ही भाजी ना असा शेंडा खुडायचा. शेंडा खुडल्यानंतर त्याच्याजवळची काडी ना ही अशी पाल्यासकट काडी घ्यायची. बघा ही इकडे बघा मी एवढी निसून ठेवलेली आहे, ही अशी निसलेली आहे. आणि कशी निसायची आता सगळ्यांनाच निसता येते असं नाही आहे ना, काहींना नाही निसता येत, त्याच्यासाठी ही अशी शेंडा आणि त्याच्या शेजारची अशी काडी घ्यायची. बस अशा प्रकारे आपल्याला सर्व भाजी निसून घ्यायची. आता ही इकडे निसलेली आहे ना मी याच्यातली सुकी करायची काही आणि पातळ भाजी करायची आपल्याला. तर पातळ कशी करणार आहे मी, अशी हटून भाजी करणार आहे, एकदम मस्त खायला तर खूप टेस्टी लागते बघा ही भाजी. हे बघा आपण सर्व भाजी अशी निसून घेतलेली आहे आणि अजिबात निबर भाजी नाही, एकदम कवळी भाजी बघायला. अशी काडी मी थोडी थोडीच काडी घेतलेली बघा, अशी जास्त काडी नाही आहे बघा, पाहू शकता तुम्ही. तर याच्यातली आता आपण थोडीशी सुकी करणार आहोत, त्याच्यासाठी सुकीला मी काढून ठेवते आणि थोडीशी रशाची करायची. हे बघा आता निम्मी भाजी मी रशाची करणार आहे, निम्मी भाजी सुकी करणार आहे. तर सुकी नाही दाखवणार आता मी तुम्हाला, पातळ भाजी दाखवणार आहे कशी बनवायची ते. हे आपल्याला अशी थोडीशी झटकून घ्यायची निसल्यानंतर, म्हणजे काही काही किडे वगैरे असेल ना तर खाली पडून जातं. अशी थोडीशी झटकून घ्यायची आणि मग धुवायची याला. तर याच्यामध्ये आता पाणी ओतू आपण आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊ याला. हे बघा अशी इतकी टेस्टी लागते ना बघा याची पातळ भाजी, तुम्ही खाल्ली नसेल अजून एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आम्ही तर 8 दिवसालाच खातो बघा अशी पातळ भाजी, आम्हाला जास्त आवडते, सुकीपेक्षा आहे ना पातळ जास्त आवडते. तर आपण आता ही अजून एका पाण्याने धुवून घेऊ. तर आपण आता धुवून घेतलेली स्वच्छ आणि ही भाजी आता आपल्याला अशा पिढ्यावर घ्यायची. अशी पिढ्यावर जेवढी बारीक चिरता येईल ना तेवढी आपल्याला अशी बारीक चिरून घ्यायची. बघा अशी बघा मी बारीक चिरलेली भाजी, ही बारीक चिरायची आपल्याला, बारीक चिरून आपल्याला अशी कढईमध्ये टाकून द्यायची. अशी सगळी भाजी आपल्याला अशी बारीक चिरून घ्यायची बघा.
तर बघा आपण अशा पद्धतीने चिरून घेतलेली ही भाजी. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. बघा हे छोटा गल्लास आहे आणि मी हा एक गल्लास पाणी ओतणार आहे. हे बघा हा जास्त मोठा नाही गल्लास, काही मोठे पण असतात काही छोटे पण असतात. एवढं पाणी ओतलेलं आहे आणि गॅस पेटवायचा आहे आपल्याला आता आणि वरती ठेवून द्यायची भाजी. हे बघा वरती ठेवून दिलेली आहे, ठेवलेली मी. आणि हे ताट आपल्याला याच्यावर झाकून ठेवायचं आहे आणि याच्यात पण आपल्याला पाणी टाकायचं आहे बघा ताटामध्ये, कारण का खालच्या भाजी जर पाणी कमी पडलं ना तर आपल्याला हे पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि भाजीला चांगलं शिजून द्यायचं. शिजली ना तर भाजी छान होते बघा आणि हटायला पण एकदम सोपी जाते. मधून याला एकदा दोनदा आपल्याला हलवून द्यायची भाजी, कारण का याच्यात पाणी आहे का नाही ते बघायचं आहे आपल्याला. नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याला 10-12 मिनटं शिजून देऊ आपण आता. तर आपण आता भाजी एकदा हलवून देऊ. हे बघा आता आपल्याला अशी हलवून द्यायची एकदा मधून. याच्यामध्ये पाणी आहे त्याच्यामुळे पाणी टाकायची काही गरज नाही आपल्याला, कमी पडलं तरच पाणी टाकायचं बघा. आणि शिजली का कशी बघायची बघा ही भाजी ना, ही अशी काडी असते ना काडी, ही काडीला दाबायचं. अशी काडी दाबली ना म्हणजे शिजली भाजी. ही अशी काडी घ्यायची, काडी दाबून बघायची. हे बघा आली शिजत आता. 1-2 मिनटं आपण फक्त याला शिजून देऊ म्हणजे आपली भाजी हटायला तयार होईल. आता याच्यामध्ये पाणी टाकायची काही गरज नाही, आपण वरती पाणी ठेवलं होतं पण ते नाही टाकायचं कारण का याच्यामध्ये पाणी आहे. याला 2 मिनटं शिजून देऊ, तोपर्यंत आपण वाटण बघू. तर बघा आपण वाटण काढलेलं आहे, त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलेला आहे आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. मिरच्या तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घालायच्यात बघा, कमी जास्त. आणि इकडे थोडासा हे लसूण सोलून घेतलेला आहे, हे आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. आता या लसणाचे तुम्ही तुकडे पण करू शकता बारीक बारीक, किंवा असं थोडासा पाट्यावर चेपून पण घेऊ शकता कशाने पण. तर मी हा चेपून घेणार आहे बघा थोडासा. आता हे आपल्याला पाट्यावर वाटायचे, कारण का मिक्सरवर जर वाटलं ना तर याचे तुकडे होतात असे शेंगदाण्याचे कडक तुकडे राहतात बघा मिक्सरवर. त्याच्यामुळं असं पाट्यावर वाटलं ना तर हे पूर्ण असं चेपलं जातं, त्याच्यामुळं मी पाट्यावर वाटणार आहे. आता तुमच्याकडे जर पाटा नसेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये मिरची, लसूण, मीठ असं टेचू शकता, नंतर शेंगदाणे घ्यायचे आणि ते टेचायचे. आणि नसेलच तुमच्याकडं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता थोडंसं पाणी घालून वाटण. तर मी आता वाटून घेते. याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. आपली आता भाजी शिजली असेल.
तिकडे वाटण होतंय तोपर्यंत आपण भाजी बघूया. हे बघा आता पाणी पण सगळं आटलेलं आहे याच्यामधलं. आणि ही काडी अशी दाबून बघायची, अशी बघा एकदम शिजलेली ही काडी. शिजलेली कशी बघायची म्हणजे काडीच बघायची फक्त. अशी काडी दाबली ना, चांगली चेपली ना तर मग शिजली भाजी. आता याला आपण मस्त असं हटवून घेऊ. बघा गॅस बंद करते मी. तर आता हीच पळी घेतलेली मी, या पळीने आपल्याला नुसती अशी दाना दाना हाणून घ्यायची याचं बघा अशी. आता कोणी कोणी याला मिक्सरमध्ये पण काढतं, चव नाही देत मिक्सरमध्ये. आणि भाजी अशीच खायची असते एकदम नॅचरली. अशी 2-3 मिनिटात बारीक होते बघा. याच्यामध्ये थोडंसं पीठ घालू आपण. आता हे माझ्याकडे बाजरीचं पीठ आहे, मी बाजरीच्याच पिठाने हाटेत असते बघा. ते टाकायचं, जास्त नाही टाकायचं, एक नाश्त्याचा अर्धा एक चमचा टाकायचं बघा. मी थोडंसं टाकलंय. बारीक करून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि भाजी शिजली नाही तर लगेच हाटल्या जाते बघा. याची काडी ना अशी काडी चेपवायची आपल्याला. याच्यामध्ये जर तुम्हाला पाणी जर वाटलं तर हे पाणी आपल्याला डिशमध्ये काढून घ्यायचं आणि नंतर हाटल्यावर परत टाकून द्यायचं बघा. आता याच्यामध्ये नाही पाणी राहिलं पण काय काय वेळेस पाणी असतं भाजीमध्ये, तर डिशमध्ये काढून घ्यायचं ते. हे बघा आपले आता मस्त बारीक झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे का काडी वगैरे काही दिसत नाही त्याच्यामध्ये. आता मस्त अशी हाटून घेतलेली आहे आपण. जर आपण आता लगेच गॅस पेटवू. आता आपल्याला हे जे वाटण वाटून घेतलेलं आहे ना आपण, ते टाकून द्यायचं याच्यामध्ये. पाणी ओतायचे आपल्याला, किती पाणी लागतंय ते. आणि ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आता मस्त. तर बघा अशी आपण चांगली मिक्स करून घेतलेली वाटण टाकल्यानंतर. हे बघा याला अशी मिक्स करून दिलेली ना आपण. गॅस पण पेटवलाय आता. याला 5 मिनिटं चांगली गदगदून द्यायची, म्हणजे शिजून द्यायची, जरा उकळी आणून द्यायची. आता घट्ट पातळ किती करायची तुमच्यावर, तुम्ही याच्यापेक्षा जास्त पातळ पण करू शकता किंवा घट्ट पण करू शकता. 5 मिनिटं आपल्याला मस्त असं शिजून द्यायचं याला परत. आता वाटण टाकल्यापासून पुढे आहे ना 5 मिनिटं शिजून द्यायचं. एकच नंबर भाजी लागते बघा खायला, चपाती भाकरी बरोबर, तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता ही भाजी. अशा पद्धतीने केलेली आहे मी, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीनेच करायचे. शिजून देऊ आपण याला 5 मिनिटं. तर बघा याला 5-6 मिनिटं आपण वाटण टाकल्यापासून असं मस्त शिजून दिलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. कमीत कमी वाटण टाकल्या पुढं 5 मिनिटं याला राहून द्यायचं, मस्त असं शिजून द्यायचं आणि मगच फोडणी द्यायची आपल्याला याला. पाहू शकता अशी जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, मध्यम साईजची भाजी. आता याला आपण फोडणी देऊ. आता मस्त आपण पळी तापायला ठेवू आणि फोडणी देऊ भाजीला. तेल घालू पळीमध्ये, आवडीनुसार तेल टाकायचे तुम्हाला. तर अगोदर मी थोडंसं टाकलेलं आहे. तर हे आपल्याला चमचा अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे तुम्ही जास्त टाकले तरी छान लागतात बघा ते.
जिरे लाल झालेत, आता लसूण टाकायचं आपल्याला. हे असं लसूण टाकून घ्यायचं. लसूण मी चेपून घेतलेला आहे, तुम्ही तुकडे पण टाकू शकता याला. थोडंसं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. लाल लसूण झाला ना आणि भाजीला तडका दिला का एकच नंबर भाजी लागते. तर बघा मस्त असं जिरे लसूण आपलं छानपैकी लाल झालेलं आहे. एवढी काही जबर भाजी लागते ना, एकदम छान. तर मस्त लाल झालंय. आपण आता भाजी फोडणी देऊ, अशी टाकून द्यायचं. हे बघा आता मस्त असा तडका बसलाय भाजीला. छान अशी मिक्स करून घ्यायची एकदम भारी. आता आपण गॅस बंद नाही केलेला, पण आता बंद करू आपण गॅस. याला काय आता गॅसवर ठेवायची गरज नाही, आता लगेच खायला घेतली तरी चालते. बघा एकच नंबर भाजी लागते खायला. आपली मेथीची हाटून भाजी कशी झाली ती सांगा. खाऊन पण बघा, खाल्ल्याशिवाय कळणार नाही तुम्हाला. एकदा खाऊन बघा म्हणजे तुम्ही तीनदा तीनदा करत राहताल बघा. तर आपल्याला आता याच्यावर काही गॅसवर ठेवायची गरज नाही, आपण आता गॅस बंद करूया. आता दुसऱ्या हाटून भाजी करण्यापेक्षा तुम्ही जर ही भाजी जर केली ना तर एकच नंबर लागते बघा. बाळातीन बाई जरी झाली ना तर तिला अशी एक मिरची घालून बघा मस्त हाटून भाजी करून देतात आणि खायला चवदार लागते एकदम छान, अशी पौष्टिक पण आहे आणि खायला चवीला पण खूप छान लागते. तुम्ही भाकरी चपाती भाताबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकता. तर कशी वाटली ते नक्की सांगा, सबस्क्राईब करा. आवडले असेल तर तुम्ही करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती भाजी. तर धन्यवाद.